नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर आणि अतिशय प्रभावी सेवा आणि वर्षातून आपण दोन तीन वेळा ही सेवा करत असतो आणि आवर्जून बरेच स्वामी भक्त, बरेच दत्तभक्त आहेत जे या सेवेची वाट बघत असतात. तर बघा, जसं की स्वामींचा प्रकट दिन असतो, ज्यावेळी स्वामींची पुण्यतिथी असते त्यावेळी आपण ही सेवा करत असतो. त्याचबरोबर दत्तजयंतीनिमित्तसुद्धा आपण ही सेवा करत असतो. तर ही सेवा कोणती, तर अर्थात थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल. तर हो, लवकरच दत्तजयंती येते आणि चार डिसेंबरला आहे दत्तजयंती. आणि या दत्तजयंतीच्या निमित्ताने खूप साऱ्या आपण सेवा करायच्या आहेत. गुरुचरित्र पारायण ज्यांना करणं शक्य आहे त्यांनी गुरुचरित्र पारायण करायचं आहे, पण ज्यांना काही कारणाने गुरुचरित्र पारायण करणे शक्य नाही त्यांनी ही सेवा करायची आहे. आणि प्रत्येकाने ही सेवा करा, आयुष्यात चमत्कारक बदल घडतील, आयुष्यात खूप सुंदर अनुभव येतील आणि म्हणजे इतकं भरभरून मिळेल की मागायला काही उरणार नाही, इत इतकी प्रभावी ही सेवा आहे. तर दरवर्षी आपण ही सगळीजण सेवा करत असतो. तर ही सेवा कोणती, तर अर्थात एकवीस दिवसाची संकल्पयुक्त सेवा. तर आता ह्या सेवेमध्ये चार सेवा आहेत. चारही सेवा तुम्हाला करायला जमल्या तर अतिशय उत्तम, नाही जमल्या तर चारीपैकी एक सेवा तुम्ही एकवीस दिवस करू शकता. ठीक आहे. आता आज आहे सात तारीख, तर ज्या दिवशी तुमच्यासमोर हा व्हिडिओ होईल त्या दिवशीपासून तुम्ही चालू करा. भले आता चार डिसेंबरला दत्तजयंती आहे, तर दत्तजयंती दिवशीच सेवेची सांगता यावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्याच्या आधी एकवीस दिवस मोजा आणि एकवीस दिवसापासून म्हणजे एकवीस दिवस धरून तुम्ही सेवेला चालू करा. मध्ये आधी पिरियड्स वगैरे येणार असतील, आता आपले डेट्स आपल्याला माहीत असतात, त्याच्याला त्याला ॲडजस्ट करून आता मध्ये समजा त्या एकवीस दिवसांमध्ये तुमचे पिरियड्स वगैरे येत असतील आणि दत्तजयंतीला जर तुम्हाला सांगता येत नसेल किंवा दत्तजयंतीनंतर जर तुमची सेवा पुढं जात असेल चार पाच दिवस, तर ठीक आहे, काही हरकत नाही. असं काही नाही की दत्तजयंतीलाच सांगता यायला पाहिजे, असं काही नाही. दत्तजयंती झाल्यानंतरसुद्धा तुमच्या सेवेची सांगता झाली तरीही चालेल. पण तुम्हाला नाही, तुम्हाला वाटतं की दत्तजयंतीलाच माझ्या सेवेची सांगता व्हावी, एकवीस दिवस सेवेची पूर्ण व्हावीत, तर तुम्ही आधी तुमच्या मासिक पाळीला म्हणजे ॲडजस्ट करून धरून डेट्स ॲडजस्ट करून तुम्ही सेवेला चालू करू शकता. म्हणूनच एवढ्या लवकर मी ही हा व्हिडिओ शेअर करते, कारण प्रत्येकाला म्हणजे आधीचे एकवीस दिवस जमतीलच असे नाही. त्याच्यामुळे जसं तुम्हाला जमेल, आता आज आहे सात तारीख, येणाऱ्या चार डिसेंबरपर्यंत एकवीस दिवस अकरा दिवस तुम्ही ही सेवा कधीही चालू करू शकता. ठीक आहे. तर आता संकल्पयुक्त सेवा आपल्याला करायची आहे. चार सेवा आहेत, सेवेंचे नियम, अटी, उद्यापन सगळं सांगणार आहे, सांगता सांगणार आहे, सगळं व्यवस्थित ऐका. आता चारीपैकी ताई आम्ही चारही सेवा करू शकतो का? हो, तुम्ही चारही सेवा करू शकता. अगदी म्हणजे तुमच्यासारखा भाग्यवान कोण नाही. आणि चारही सेवा जर तुम्ही केला तर खरंच सांगते खूप सुंदर अनुभव येईल. अतिशय जे वाटत नव्हतं की ही गोष्ट शक्य होईल ती गोष्टसुद्धा शक्य होईल याचा मला अनुभव आलेला आहे. एकवीस दिवसाच्या सेवेने आयुष्यात खूप सुंदर बदल घडलेले आहेत. तर बघा, सगळ्यात पहिले आता कधीपासूनही तुम्ही सेवा, आता मी आधीच सांगितलं की प्रत्येकाला प्र म्हणजे तेच एकवीस दिवस म्हणजे चार डिसेंबरपासूनचे आधीचे एकवीस दिवस जमतील असं नाही, तुम्ही तुमच्या कलेनुसार एकवीस दिवस धरून सेवा चालू करायची. आता ज्या दिवशीपासून सेवा चालू करणार आहात त्या दिवशी छानपैकी लवकर उठायचं, स्नान वगैरे करायचं. अर्थात घरामध्ये स्वामींचा फोटो, मूर्ती असणं गरजेचं आहे. स्वच्छपैकी आंघोळ करायची, डोक्यावरून स्नान करायचं आणि आपल्याला सगळ्यात पहिले घर वगैरे स्वच्छ करायचं. अर्थात आपण एका नवीन आणि सुंदर सेवेला सुरुवात करत आहोत, तर छानपैकी देवाची पूजा करायची. महाराजांची मूर्ती असेल तर स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा. पंचामृताने, पाण्याने, कशानेही तुम्ही अभिषेक करू शकता. पंचामृताने नाही जमलं तर शुद्ध पाण्याचा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. आणि आपली यथासांग पंचोपचार पद्धतीने साधीभोळी पूजा करायची आहे. ताई याला मांडणी आहे का? एकवीस दिवस या सेवेसाठी मांडणी करायची का? तर बघा, मांडणी करायची अजिबात गरज नाही, काही मांडणी वगैरे नाही. आहे अशी आपली रोजची देवपूजा करायची. महाराजांचं म्हणजे आहे अशी छान आपली रोज नेहमी करतो ना तशीच पूजा करायची. जर तुम्हाला वाटलं की नाही बाबा मी मांडणी करून पूजा करणार आहे किंवा सेवा करणार आहे तर तुम्ही नक्की मांडणी करा. फक्त आता मांडणी करताना काय काय करायचं मी शेवटी सांगेन. तर बघा, सगळ्यात पहिले पहिली सेवा कोणती आहे, तर आता ही ही सगळी देवपूजा वगैरे झाल्यानंतर छानपैकी आता सेवेला सुरुवात करायचं. चारही सेवा करणार असाल तर चारही सेवा करा. ह्या चारीपैकी एक सेवा करणार असाल तर एक सेवासुद्धा तुम्ही करू शकता. त्यातली पहिली सेवा म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचे एकवीस पारायण. ठीक आहे, आता ही सगळी ही झाली पहिली सेवा. हे स्वामीचरित्र सारामृत आहे, आपल्या सगळ्यांचा आवडता आणि लाडका ग्रंथ, आपल्या सगळ्यांचा जवळचा ग्रंथ म्हणू आपण. ह्या ग्रंथामध्ये स्वामी वसलेले आहेत आणि हा ग्रंथ जो कोणी वाचेल ना त्याच्या आयुष्याचं कल्याणच होणार आहे, लक्षात घ्या. म्हणून हा ग्रंथ प्रत्येकाकडे असलाच पाहिजे. तर ह्याचे एकवीस दिवसामध्ये एकवीस पारायण करायचे आहेत तुम्हाला. ह्या ग्रंथामध्ये एकवीस अध्याय आहेत. तर पहिले पहिल्या अध्यायापासून ते एकविसाव्या अध्यायापर्यंत पूर्ण ग्रंथ तुम्हाला प्रत्येक दिवशी वाचायचा आहे. म्हणजे एकवीस दिवसामध्ये तुम्हाला एकवीस पारायण करायचे आहेत, रोज एक पारायण असं तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे, ही झाली पहिली सेवा. आता या सेवेनंतर म्हणजे ही आता एक पारायण झाल्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करायची, त्यानंतर एक वेळेस तारक मंत्र म्हणायचा आणि आपली जी काही तुमची रोजची नित्यसेवा आहे हे पारायण झाल्यानंतर रोजची नित्यसेवासुद्धा करायची. आता या चारही सेवांपैकी समजा तुम्ही एक सेवा केली तर आता समजा ही सेवा केली तर तुमची नित्यसेवासुद्धा तुम्हाला करायची. ठीक आहे, आता ही सेवा झाली, पहिली सेवा झाली कुठली, तर एक पारायण म्हणजे एकवीस पारायण तुम्हाला करायचे आहेत एकवीस दिवसामध्ये. ही झाली पहिली सेवा, ज्यांना जमेल त्यांनी ही सेवा करा. ठीक आहे, दुसरी सेवा आहे ती अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप. एकवीस दिवस तुम्हाला रोज अकरा माळी. आता अकरा माळी म्हणजे काय, बऱ्याच जणांना अकरा माळी म्हणजे अजूनही प्रश्न पडतो. तर बघा, ही आहे जपमाळ. तर ह्या जपमाळेमध्ये एकशे आठ मणी असतात. तर हे एकशे आठ ही एक माळ पूर्ण झाल्यानंतर म्हणजे एकशे आठ वेळा आपण श्री स्वामी समर्थ म्हटल्यानंतर एक माळ पूर्ण होते. म्हणजे एक माळ अशा तुम्हाला अकरा माळी करायच्या आहेत. अकरा माळी एकवीस दिवस तुम्हाला करायच्या आहेत. ठीक आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अगदी अर्धा तास लागतो ह्या काउंटने, म्हणजे ह्या काउंटने जरी म्हटलं ह्या म्हणजे लहरीने तरी सुद्धा तुम्हाला अर्धा तास लागतो, अगदी जास्त वेळ पण लागत नाही. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशा टोनमध्ये जरी म्हटलात तरी अर्धा तासाच्या वर तुम्हाला लागत नाही. अकरा माळी तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राच्या करायच्या आहेत. ठीक आहे. दुसरी ही झाली दुसरी सेवा. आता ह्यातली तिसरी सेवा आहे ती तारक मंत्राची. तुम्हाला ह्या दोन्ही सेवा जमत नसतील तर तिसरी सेवा कोणती आहे, तर तिसरी सेवा आहे तारक मंत्राची. रोज तुम्हाला अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. एक पाण्याचा ग्लास घ्यायचा, त्याच्यावरती उजवा हात ठेवायचा आणि तारक मंत्र अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस, तुम्ही आता एकवीस दिवसाची सेवा आहे तर एकवीस वेळा म्हणू शकता किंवा अकरा वेळेस तुम्ही म्हणू शकता. ठीक आहे, तुमच्या यथाभक्तीने. तर अकरा वेळेस तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. लक्षात घ्या, पाणी ग्लासभर रोज पाणी घ्यायचं, त्याच्यात तीन तुम्ही ही तीन बोटे बुडवू शकता किंवा हात असा ठेवू शकता. तर असं म्हणून तुम्हाला ते पाणी सॉरी तारक मंत्र म्हणायचं आहे. बघा, ते ही जी सेवा आहे ना, तिसरी सेवा अत्यंत प्रभावी आणि अत्यंत शीघ्र फलदायी सेवा आहे. सॉरी शीघ्र फलदायी सेवा आहे. ह्या तारक मंत्राच्या तीर्थाने अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतील, इतकी ताकद त्या पाण्यामध्ये असते. म्हणून तुम्ही ह्या दोन सेवा नाही जमल्या तर तिसरी सेवा तरी करा. तिसऱ्या सेवेला सुद्धा हार्डली अर्धा अर्धा तास लागतो. ज्यांना तारक मंत्र पाठ आहे ना त्यांच्यासाठी तर दहा मिनिटाची ही सेवा आहे, फक्त मोजून दहा मिनटं, याच्यावर जास्त वेळ पण लागत नाही. पण एकवीस दिवस तुम्ही ही सेवा कराल तर आयुष्यातील कितीही मोठी कठीण समस्या तुमच्या आयुष्यातून निघून जाईल, तुमचा तुमची इच्छा पूर्ण होईल, अनुभव येईल, यात काही शंका नाही. तर ही झाली तिसरी सेवा. तारक मंत्राचं जे अभिमंत्रित पाणी आहे ते तुम्ही ज्या कारणासाठी केलेलं आहे, ज्या इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही सेवा केलेली आहे ते तो त्या व्यक्तीला द्यायचं, ज्याच्यासाठी सेवा केली आहे त्याला द्यायचं, तुम्ही स्वतः ग्रहण करायचं. ठीक आहे, ही झाली तारक मंत्राची सेवा. आणि चौथी सेवा जी आहे ती आहे दत्तबावनी. बघा, रोज तुम्हाला अकरा वेळेस दत्तबावनी म्हणायची आहे. दत्तबावनी आप तुम्हाला यूट्यूबवरती किंवा पी डी एफ गुगलवरती मिळून जाईल, किंवा तुमच्याकडे छोटं पुस्तक असेल, ग्रंथ असेल तर त्यात तुम्हाला मिळाला तर तो नक्की घ्या. तर तो ग्रंथ तुम्ही घेऊ शकता, ते छोटा मिळेल सहज तुम्हाला. नाहीतर तुम्हाला ते दत्तबावनी स्तोत्र जे आहे ते यूट्यूबवरती किंवा गुगलवरती मिळून जाईल. त्याचा स्क्रीनशॉट मारून किंवा पी डी एफ काढून तुम्ही ते वाचू शकता. तर ही झाली चौथी सेवा, अत्यंत प्रभावी आणि अत्यंत म्हणजे शीघ्र फलदायी ही सेवा आहे. ह्या चारही सेवा जर तुम्हाला करायला जमल्या एकवीस दिवसामध्ये, म्हणजे रोज पूजा करायची, एक पारायण करायचं, अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा, अकरा माळी श्री स्वामी समर्थ म्हणायच्या आणि दत्तबावनी अकरा वेळेस जरी नाही जमली तर एक वेळा म्हणायची. ह्या चारही सेवा जरी ह्या चारही सेवांना एक तास लागतो आणि सेपरेट एक एक सेवा केलं तर तुम्हाला पंधरा मिनटं अर्धा तास लागतो. बघा, एक तास जर ही सेवा तुम्ही एकवीस दिवस सगळ्या सेवा कराल तर खरंच सांगते खूप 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 मोठे अनुभव तुम्हाला येतील. खरंच सांगते खूप प्रभावी सेवा आहे ही आणि मनापासून मी सांगते की ही सेवा तुम्ही अवश्य करा. ह्या चारही सेवांपैकी तुम्ही कोणतीही एक सेवा करा. ताई आम्हाला तारक मंत्राची सेवा नाही जमत, तुम्ही पारायण करा. ताई आम्हाला पारायण करायला वाचायला जमत नाही एवढ्या वेळ नाही, तुम्ही नामस्मरणाची सेवा करा. किंवा ताई आम्हाला नामस्मरणाची सेवा नाही जमत, एवढा उशीर म्हणजे लक्ष नाही लागत, मग तुम्ही दत्तभावनेची सेवा करा. चारीपैकी कोणतीही सेवा करा, पण एकवीस दिवस ही सेवा, ह्या चारींपैकी एक सेवा अवश्य करा. आता ह्या सेवा करत असताना ह्या झाल्या चार सेवा, चारही केला तर अतिउत्तम, कोणतीही एक केला तरीही उत्तम. ठीक आहे. आता ह्या चारही सेवा करत असताना पहिल्यांदा संकल्प, आता मी पहिला सेवा सांगितल्या, आता संकल्प सांगते, नियमअटी सांगते आणि त्याच्यानंतर आपल्या सेवेची सांगता कशी करायची ते सांगते. तर त्या संकल्प कसा करायचा, ज्या दिवशीपासून तुम्ही सेवेला चालू करणार आहे. आता ही सेवा तुम्ही एकवीस दिवस पण करू शकता, अकरा दिवस पण करू शकता, तीन दिवस करू शकता. ठीक आहे, तुमच्या यथाशक्तीने. सगळ्यात पहिले ज्या दिवशीपासून सेवा चालू करणार आहे त्या आदल्या दिवशी तुम्ही केंद्रात मठात जायचं आहे, नारळ खडीसाखर घेऊन अगरबत्ती फूल घेऊन महाराजांच्याकडे जायचं आहे, महाराजांना ते सगळं अर्पण करायचं, नारळ वगैरे नेलं आणि त्याच्यानंतर तिथं बसायचं, महाराजांना सांगायचं की महाराज मी उद्यापासून एकवीस दिवसाची तुमची ही सेवा चालू करतोय किंवा चालू करते, मी या या कारणासाठी ही सेवा करते आणि येत्या दत्तजयंतीपर्यंत मी ही सेवा करते, या सेवे सेवेने मला जे काही हवं आहे ते मिळू दे, तुमचा आशीर्वाद पाठीशी राहू दे आणि निर्विघ्नपणे माझ्याकडून ही सेवा होऊ दे, कोणताही खंड पडू खंडमध्ये येऊ देऊ नका, अशी महाराजांना प्रार्थना करायची आणि आपण घरी यायचं. दुसऱ्या दिवशी छानपैकी मगाशी सांगितल्याप्रमाणे उठायचं, स्नान करायचं, घर स्वच्छ करायचं, देवपूजा करायची, संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा, हातामध्ये फूल घ्यायचं, अक्षता घ्यायच्या, हळद कुंकू आणि पाणी घ्यायचं उजव्या हातामध्ये आणि सांगायचं की मी तुमचं नाव बोलायचं, तुमचं नाव गोत्र बोलायचं, गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं आणि मी स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी असून स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रा केंद्रातील मार्गदर्शनानुसार ही एकवीस दिवसाची सेवा करत आहे आणि जी कोणती तो तुम्ही सेवा करताय, मग एकवीस मी पारायण करत आहे किंवा एक रोज एकवीस दिवस अकरा वेळेस तारक मंत्र म्हणत आहे किंवा एकवीस दिवस मी रोज दत्तबावनी म्हणणार आहे, जी पण तुम्ही सेवा करणार त्या सेवेचं नाव घ्यायचं, कोणत्या कारणासाठी तुम्ही सेवा करणार आहात ती ती समस्या बोलायची आणि या समस्येतून माझं निवारण होऊ दे, माझी इच्छा पूर्ण होऊ दे म्हणून बोलायचं आणि संकल्प खाली सोडून द्यायचा. ठीक आहे, म्हणजे डिशमध्ये ते पाणी सोडून द्यायचं, ते जे पाणी आहे ते झाडाला झाडालाच घालायचं, तुळशीला घालायचं नाही. ठीक आहे, तर अशा प्रकारे संकल्प करायचा. संकल्प झाल्यानंतर आपली पूजा सॉरी आपल्या सेवेला चालू करायची. जी सेवा तुम्ही क करणार आहे ती सेवेला चालू करायचं. जी पण सेवा कराल त्याच्यानंतर तुम्हाला नित्यसेवा करणं करणं आहे. रोज स्वामीचरित्र सारामृताचे तीन अध्याय, तारक मंत्र एक वेळेस आणि एक माळ, जरी अकरा माळी नाही जमला तर एक माळ आपल्या स्वामींची जपायची आहे. ठीक आहे. नित्यसेवा म्हणजे ही इतर सेवा करतोय नित्यसेवा करत नाही हे पूर्णपणे चुकीचं आहे. तुम्हाला एकवीस दिवसाच्या सेवेचा अनुभव येणार नाही, लक्षात घ्या. म्हणून एकवीस दिवस सेपरेट सेवा ती करताय, पण आपली रोजची नित्यसेवासुद्धा चुकवायची नाही आहे. ठीक आहे, नित्यसेवा पण करायची आहे. आता ही सेवा सगळी झाल्यानंतर एकवीस दिवसामध्ये मध्येच मासिक धर्मसुद्धा, म्हणून म्हणते मासिक धर्म वगैरे मध्ये येणार नाही याची काळजी घ्या आणि त्याला अनुसरून ॲडजस्ट करून आधी सेवा चालू करा किंवा मासिक धर्म संपल्यानंतर देखील तुम्ही चालू करू शकता. जरी दत्तजयंती झाली तरीसुद्धा पुढे पाच सहा दिवस जरी तुमची सेवा चालू राहील तरी काही हरकत नाही. काय स्वामी आपल्याला शिक्षा नाही करणार की बाई दत्तजयंती संपली अजून तू सेवा करते तर नाही, असं काही नाही. दत्तजयंती झाली तरीही आपल्याला सेवा केली तरी चालेल. ठीक आहे, एकवीस दिवसाची. तर ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. ज्या दिवशी सेवेची सांग सांगता येईल, म्हणजे आता दत्तजयंती दिवशी सांगता आली तर खूप छान, नाही जर पुढे दोन तीन दिवस गेले तुमच्या काही कारणांमुळे तर कशी सांगता करायची. तर बघा दत्तजयंती दिवशी तर काय आपण छान पूजा केलेलीच असते, मांडणी वगैरे, तर सांगते दिवशी छानपैकी महाराजांना अभिषेक वगैरे घालायचा. तर रोज तुम्ही अभिषेक घालू शकता, काही हरकत नाही. एकवीस दिवस तुम्ही रोज महाराजांना अभिषेक घालू शकता, नाही घातला तरी चालेल, फक्त रोज आपली सेवा केली तरी चालेल. जर शक्य असेल तर रोज तुम्ही अभिषेक देखील घालू शकता. शेवटच्या दिवशी सांगते दिवशी तुम्हाला छानपैकी अभिषेक घालायचा, पूजा करायची आणि त्याच्यानंतर आपली आहे ही सेवा करायची आणि केंद्रात जायचं, मठात जायचं. जाताना नारळ खडीसाखर जे आपण पहिलं नेलं होतं ना तसंच परत एक नारळ नारळ खडीसाखर फूल वगैरे अगरबत्ती न्यायचं, महाराजांना तिथे अर्पण करायचं आणि महाराजांना आपली सेवा रुजू करून यायची. आपण सेवा आपण पहिल्यांदा घेऊन आलो होतो, आता महाराजांच्या चरणी ती सेवा रुजू करून यायची. आता महाराजांना सांगायचं की महाराज माझी एकवीस दिवसाची सेवा पूर्ण झालेली आहे आणि निर्विघ्नपणे तुम्ही पूर्ण करून घेतलेली आहे. आणि बघा कधी कधी काय होतं ना, महाराज आपल्याला आपल्या सेवेच्या आधीच आपलं फळ देतात, आपली इच्छा पूर्ण करतात. कधी कधी असंही होतं की आपली सेवा पूर्ण होते पण आपली इच्छा पूर्ण होत नाही. ती कुठेतरी महाराजांची इच्छा असते, लक्षात घ्या. कारण महाराजांना माहीत असतं की याला कधी द्यायचं, कोणती गोष्ट कधी द्यायची. आपण केलेली सेवा कधीही वाया जात नाही, लक्षात घ्या. म्हणून सेवा केली आणि फळ मिळालं नाही म्हणून लगेच नाराज व्हायचं नाही, आणि सेवा केली फळ मिळालं म्हणून से सेवामध्येच सोडायची देखील नाही, लक्षात घ्या. सेवा पूर्ण करायची, कधी द्यायचं, कधी इच्छा पूर्ण करायची हे महाराज बघून घेतात. त्याच्यामुळे तिथे जायचं, रुजू करायची सेवा आणि महाराजांना सांगायचं की महाराज तुमच्यामुळे की तुमच्या कृपा आशीर्वादामुळे आयुष्यात खूप सुंदर गोष्टी घडत आहेत आणि आयुष्यात एकच गोष्ट मागायची आहे की फक्त म्हणजे तुमच्याच चरणी राहायचं आहे, तुमची सेवा करायची आहे, अशीच दिवसोन दिवसेंदिवस मला तुमच्या सेवेत राहायचं आहे, अशी सेवा तुमची करून घ्या अशी महाराजांना प्रार्थना करायची आणि आपण घरी निघून यायचं. आणि केंद्रात तुम्ही यथाशक्ती दान करू शकता, अन्नदान पेटीमध्ये दान करू शकता, म्हणजे तुमचं उद्यापन म्हणून. असं काही नाही की उद्यापन म्हणजे जेवण वगैरे घालायचं किंवा मोठं काही करायचं, असं काही नाही. तुमच्या यथाशक्तीने तुम्ही गरजूंना दान करू शकता, घरामध्ये एखादी मुलगी मुलगा जेवायला वाढू शकता, ब्राह्मणांना दान करू शकता, असं काही तुमच्या यथाशक्तीने. ठीक आहे. काहीच नाही जमलं तर केंद्रात जायचं, आपल्या यथाशक्तीने पन्नास रुपये किंवा वीस रुपये कितीही, मी आता आकडा आकडा घेत नाही, म्हणजे सॉरी पैसे सांगत नाही तसे, तुमच्या यथाशक्तीने अन्नदान पेटी जिथे असते ना त्या अन्नदान पेटीत तुम्ही टाका, तू त्याच्यासारखं मोठं पुण्य नाही, लक्षात घ्या. म्हणून आपल्या सेवेचं छोटंसं उद्यापन म्हणून आपण ते करायचं. ठीक आहे. आणि घरामध्ये संध्याकाळी गोडाचा नैवेद्य दाख करायचा, मग शिरा भात जे काही आवडेल, पुरणपोळी असेल, दत्त महाराजांना काय आवडतं ते, म्हणजे आता दत्तजयंती दिवशी आपण काही गोड गोड गोडधोड कर करतच असतो, तर बेसनाचे लाडू आपल्या महाराजांना आवडतात किंवा पुरणपोळी, जे काही तुम्हाला जमेल, शिरा जरी जमला तरी जे काही जमेल ते गोड करायचं आणि नैवेद्य दाखवायचा आणि साधी सोपी आपल्या सेवेची सांगता करायचं. तर ठीक आहे, अशा प्रकारे तो व्हिडिओ थोडा मोठा झाला, पण सगळी जी काही ते डिटेल माहिती सांगितली. आता या सेवेचे नियम सांगते. नियम बघा, नियम एकवीस दिवस तुम्हाला कडकडीत ब्रह्म सॉरी मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. ब्रह्मचर्या जर तुम्ही संतती प्राप्तीसाठी जर सेवा करत असाल तर ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही, पण ज्या दिवशी ब्रह्मचर्य विलंघन होईल त्यावेळी त्या दिवशी छान म्हणजे स्वच्छ पवित्र होऊनच सेवेला चालू करायचं आहे आणि परान्न टाळायचं आहे. मध्येच मासिक धर्म सुतक विटाळ तेवढे दिवस स्किप करायची सेवा आणि परत चालू करायची, एवढेच बाकी नियम आहेत. परान्न शक्यतो टाळा, इच्छा पूर्ण व्हावी असं लवकर वाटत असेल तर परान्न टाळा. ठीक आहे. तुम्ही आईच्या हातचं, बायकोच्या हातचं किंवा घरातल्या स्त्रीच्या हातचं खाऊ शकता, बाहेर स्वतःचे पैसे देऊन तुम्ही खाऊ शकता, पण इतरांच्या पैशाने तुम्ही काही खाऊ शकत नाही, त्याला परान्न म्हटलं जातं. ठीक आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.